मी भाव मंत्री व्हावं किंवा आमदार व्हावं म्हणून तुमच्या सतोबा देवाला नवस केलता गावाने, काय सांगता?
गावाने नवस केला, भाव निवडून यावा, मंत्री व्हावा म्हणून उंबरा घालू आणि बायका पोळ्या करत्या, गडी कणिक चेचत, पुरण दळतत आणि बारा वाड्या जेवत्या त्या.
हम्म. हम्म.
ही पोळ्याचा स्वयंपाक आहे.
हम्म. हम्म. नमस्कार, अ, आपलं महासंवाद मराठीमध्ये स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील टाकेवाडी या गावामध्ये आहे. अ, याच गावातील ग्रामस्थ बरकडे मामा आपल्या सोबत आहेत. अ, मामा काय सांगचाल, अ, तुमच्या अगोदर पण मुलाखत घेतलेली, मी आता पुन्हा मुलाखतीला आलाय. तुमचा न- जो नवस होता तो पूर्ण होतोय, जयाभाऊ आता मंत्री होत आहेत.
अगदी माझ्या आनंदाची बाजू लय झाली का.
हम्म.
मी म्हणलं होतं काय देवा, ह्या कडे त्या कडेला माझ्या रामप्रभूचे हनुमान किंवा माझ्या डोंगरच्या महादेव सीतामाई माऊली ह्यांच्या आशीर्वादानं संपूर्ण यव एकटा येऊन काय उपयोग नाही, समद यवत असं एक माझी अपेक्षा होती, ती माझी पुरी झाली.
हम्म. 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 हम्म.
तो नवस मी फेडला, काय असेल ती माझ्या.
हम्म.
आता दुसरा नवस काय की हिथं माझ्या सातारा जिल्ह्यात भाव व्हावा तर त्या भाव हा की एवढीच एक अपेक्षा त्या आनंदाने एवढी हो, ह्याच्या पलीकडे माझे काय नाही का
हम्म. हम्म. कोण? जयाभाऊ. हम्म. हम्म. हम्म.
जात नाही गोत नाही माझी ही सर्व सर्व काम करायच्या लायकचा माणूस आहे म्हणून फक्त मला आवडतो, दुसरं काही नाही.
हम्म. ओके.
का पहिला नवस केला होता उंबऱ्याचा, ता इथनं अकरातनं बकरी जाताना अंकुश दडस आणि शंकर आणि मामा म्हणजे काय होईल काय नाही म्हटलं, माझ्या दोन्ही गावाचा ढोल वाजवा आणि कोणत्या रूपानं फक्त मान खटावला मायबापच नाही कोणी, चाळीस वर्ष झाली तर एवढा मायबाप होऊन दे देवान, तुझ्या लायकीचा असला तर घेऊन येऊ निवडून.
हम्म. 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 बर.
ही पहिला नवस, पहिला मुळ
दोन हजार नऊच्या वेळेस.
हा.
हम्म.
आणि हे आता फक्त संपूर्ण भाजप यावं, रामाचं राज्य व्हावं आणि रावणाचं राज्य संपावं, एवढाच माझा नवस होता.
हम्म.
ह्याच्या पलीकडे काय.
ओके. आता तुम्ही अ, सतोषाला जाणार आहे, सतोषाला काय नवस होतं वैयक्तिक तुमचं?
हा,
आणि
काया वाचा मन बुद्धी जी काय माझ्या असेल, संताला जी काय माझे काय नाम काय नाम जी काय मी चिंतन केलं असेल ती तेवढं संपूर्ण देवाला अर्पण करणार.
हम्म. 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 मग तुम्ही पंड आजी, तुमचं नाव काय?
आ, माझं यमुना मारुती रुपनवर.
बर. भाऊ आमदार अ, मंत्री झालं, काय सांगता?
भाव मंत्री झालं, आम्हाला आनंद झाला.
हम्म.
आमच्या गावाला पाणी येईल, पाण्यापेक्षा मोठं कोण आहे?
हम्म, हम्म, हम्म.
आमचं काम धंदा होत्याली, आमची गाव सुधारणा होईल आमची, आमच्या गावाचा मंत्री झाला म्हणून.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
काय सांगताल आता पाण्याची टाकी वगैरे तुम्हाला दिली आता सतोबाच्या रस्त्यात?
पाण्याची टाकी दिली, सडक दिली, आता डांबार पडेल, मग रस्ता आमचा चांगला होईल, आमची सुधारणा झाली.
हम्म. हम्म. बर.
आम्हाला काय कमी नाही आता, आम्हाला भरपेट आहे.
हम्म हम्म. हम्म. भाऊंना देव पावला, देव पावला का सतोबा?
भावना हा बावला देव सतोबा पावला, सतोबा बिरोबा बावला पावला.
हम्म.
आनंद झाला आम्हाला बी झाला आनंद, त्यासनी बी आनंद झाला.
मी भाऊ मंत्री व्हावं किंवा आमदार व्हावं म्हणून तुमच्या सतोबा देवाला नवस केलता गावाने, काय सांगचाल?
गावाने नवस केला, भाव निवडून यावा, मंत्री व्हावा म्हणून उंबरा घालू आणि बायका पोळ्या करत्या, गडी कणिक चेचत, पुरण दळत आणि बारा वाड्या जेवत्या त्या.
हम्म. हम्म.
ही पोळ्याचा स्वयंपाक आहे.
हम्म. हम्म. ही कुठला सतोष देवाचा उमरा असतो?
सत्तुष्या देवाचा उंबरा आहे.
हम्म. किती लोक असतात या उमऱ्याच्या कार्यक्रमाला?
सगळं अख्खं गाव बी असतं, बारा वाड्या जेवत्या त्या.
हा.
एवढा मोठा कार्यक्रम आहे आमचा.
बर. मग ही नवस कुणी आ, भावांसाठी केलाय का?
भावांसाठी केलेला अख्ख्या गावाने नवस.
बर. मग भाव आमदार व्हायच्या वेळेस आता बांधाऱ्याचे ह्याची कामं झाली, फायदा झाला का बांधारे काय बांधाऱ्या?
मग बाय फायदा झाला आमचा. बांधारे आमच्या हिरीला पाणी फुटलेलं आहे, मेकराच्या पाण्याला पाणी फुटतं, तुंबून राहतं, पाणी फुटलेलं आहे.
हम्म. हम्म हम्म.
आणखी पाणलोट झालेला आहे आमचा, त्यामुळे आम्ही आता सुखी होऊ.
बर. तुमच्या गावात आता जरा जर्शाही वाढल्या, ते दूध धंदा वाढलाय, काय सांगचाल?
हो, वाढले ते जरशा वाढल्या, ते दूध आहे पण आता दूध वाय कमी जाते दराने.
हम्म. हम्म, दरान कमी होते, दूध धंदा चालू झाला.
हा, कमी दर केलाय. दूध धंदा चालू झाला.
हम्म हम्म.
पाणी फिरल्यानंतर आमचे मका बिका शेतात येईल ना, पीक पाणी.
हम्म. जी काय सांगचाल, अं, जयाभाऊ मंत्री झाले?
सांगणार जय भावना हे केलं, बंधारा केलं.
हम्म.
हा, पुन्हा आता सडक केली. पुन सतबादे आता पुन्हा टाकी दुस- पहिली बांधून ही दुसरी टाकी बांधली.
कुठली सतोबाला जायचं?
क- बांधली जनतेला पाणी पियासाठी.
कशासाठी पा टाकी बांधली? पाणी. हम्म.
आता का का आणि जयभाऊ इथनं पुढं का आणि पाणी आणणार आहे या टाकवाडीला?
हम्म.
मग काय आणि जयभाऊ करायचं?
हम्म.
मग ही सारं जयभावनं केलं या.
सतोबा पावलं का जयाभाऊ?
पावला म्हणजे पावलच अन त्याचा रस्ता धरलाय म्हणल्यावर सतबा पावलाय.
हम्म. हम्म.
त्या सतबाच्या ह्याच्यावर तर ते नाही आहे उडी आहे.
कोणावर द्याव
हा, पर्सन आहे त्याला ती.
म्हणजे कोणा सतोबाचा आशीर्वाद आहे का सर?
हो, सतबाचा हायच आशीर्वाद त्याला तर.
हम्म. मग कधी रस्ता कधी चालू झाला?
काय आशीर्वाद आहे?
या आधी असं खड्डेच होते की रस्त्यात सगळं घाटात, आता चालू झालं ना?
का रे लय होत, रस्ता नीट नव्हता आम्हाला.
हम्म. बरं बरं.
मग आता ते जयभावानं केल्यापासून आम्हाला सुधारणा झाली आमच्या गावात.
आधी पा पाऊस कमी होता, प- हे बांधार नव्हतं, आता वाय फरक पडला का बांधार पाण्यात?
बंधारा बांधल्यापासून आम्हाला अन्न खातोय उली उली तरी आम्ही चांगलं.
का दूध का म्हणजे दुधात चालू केलं का पुन्हा?
हा? हा, दुधाचं चालू केलं, दूध दोन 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 जर्श्या केल्या, डेअरीला जातय ती दोन दोन रुपये येतय ती खातोया.
हम्म. बर.
आणि ते पाणी आपलं आडवं केली ती प- पाणी आपलं हाय चांगलं, ती पाणी उली उली दिसत या खातोया पोटाला आता पोटभर.
हम्म. बर बर.
मग काय आणि आम्हाला आनंद झाला या.
तुम्हाला आनंद झाला का जयाभाऊ मंत्री झाल्यावर? आधी एक उंबरा घातला तुमच्या गावात घोड्याची तर कोण म्हणजे सतोबाला नवस होता का तेव्हा?
हा, घातला की घातला की घातला. हो.
हम्म.
आता एक आहे.
कुठं वरच्या देवाला?
हा, वरच्या त्यालाच.
हम्म हम्म हम्म.
जया भाऊन स्वतःनी किव घातला त्यापला.
बर, म्हणजे सतोबा प्रसन्न आहे का?
हा.